पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा. हत्याकांडाचा मास्टरमाइंड हाशिम मुसा यालाही घातलं कंठस्नान. जम्मू काश्मीरच्या लिडवास भागात ऑपरेशन महादेव अंतर्गत मोठी कारवाई. दहशतवादी कृत्य थांबवली नाही तर पाकिस्तान विरोधात पुन्हा ऑपरेशन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा इशारा. तर पाकिस्ताननं विनवणी केल्यावरच शस्त्रसंधी. राजनाथ सिंग यांचं विरोधकांना प्रत्युत्तर. कोणाच्याही दबावातनं ऑपरेशन सिंदूर थांबलं नाही. पाकिस्ताननं विनवणी केल्यावरच शस्त्रसंधी. संसदेमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं विरोधकांना प्रत्युत्तर. मातोश्रीवरील भेटीत ठाकरे बंधूंची बंद दाराआड चर्चा. दोघांमध्ये काही वेळ संवाद झाल्याची माहिती. राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा. ठाकरे बंधू एकत्र आल्यास महायुतीचा प्लॅन बी तयार. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका महायुती एकत्र लढणार तर शक्य होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. वरून इंजेक्शन बसल्यानंतर काही पोपट बोलायला लागले. जनसुरक्षा कायद्यावरून फडणवीसांचा हल्लाबोल. तर मविआचं स्थगिती सरकार नसतं तर अनेक प्रकल्प पूर्ण झाले असते, फडणवीसांचा टोला. भ्रष्टाचारी मंत्र्यांवर कारवाई करा, ठाकरेंच्या सेनेच्या शिष्टमंडळाची राज्यपालांकडे मागणी. मंत्र्यांकडनं चुका झाल्या पण विरोधकांकडनं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, फडणवीसांची टीका. कोणीही पक्षाला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला तर पक्ष त्याला खड्ड्यात घालेल. Wardha तल्या मेळाव्यातनं मुख्यमंत्री फडणवीसांचा भाजप पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. रोहिणी खडसेंनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. पतीच्या अटकेनंतर रोहिणी खडसे Pune पोलिसांच्या भेटीला. लाडक्या बहिणींकडूनच राज्य सरकारला 4800 कोटी रुपयांचा चुना. 26 लाख बहिणी अपात्र, तर जूनपासून योजनेचा लाभ थांबवला, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. भाजप पदाधिकाऱ्यांना शिंदेंच्या सेनेकडनं पक्षप्रवेशाचं प्रलोभन. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार, तर याबाबत एकनाथ शिंदेंच्या कानावर घालू, फडणवीसांची प्रतिक्रिया. कोल्हापूरची महादेवी हत्तीण वंताराकडे रवाना. हत्तीणीला निरोप देताना गावकरी भावूक, हत्तीणीलाही अश्रू अनावर. गर्लफ्रेंडला पेट्रोलच्या टाकीवर बसवून अश्लील चाळे. खेड शिवापूर जवळील Pune सातारा महामार्गावरचा प्रकार, व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल.
Nagpur आत बारमध्ये शासकीय फाईल्स घेऊन तिघेजण दारू प्यायला बसल्याचा व्हिडिओ व्हायरल. शासकीय अधिकाऱ्यांना धाक राहिला नसल्याची विरोधी पक्षाची टीका. 19 वर्षांची दिव्या देशमुख बुद्धिबळ वर्ल्ड चॅम्पियन. फायनलमध्ये कोनेरू हम्पीला हरवून रचला इतिहास. Nagpur ची ग्रँड मास्टर दिव्या देशमुख ठरली विश्वविजेती. मुख्यमंत्री फडणवीसांकडून दिव्याचं खास अभिनंदन. पुण्यात मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये शिरलं पाणी. खडकवासला धरणातनं विसर्ग वाढवल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा.